या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीने आयोजित सद्भावना पदयात्रेत खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर व जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी. जात पात वाद नको, भेद नको. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीने अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली 8 मार्च रोजी मस्साजोगपासून सुरुवात झाली असून 9 मार्च रोजी बीड येथे समारोप होणार आहे. सद्भावना पदयात्रेचा मुख्य उद्देश समाजात एकता, सामाजिक सलोखा, बंधुभावाची पुनर्स्थापना करणे आहे. या पदयात्रेच्या माध्यमातून लोकांमध्ये एकमेकांविषयी सहिष्णुता आणि आदर निर्माण करणे, जात, धर्म, भाषा आणि संस्कृती यातील भेदभाव कमी करणे ह्याचा उद्देश आहे. या पदयात्रेत प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, उपाध्यक्ष मोहन जोशी, प्रदेश युवक काँग्रेसचे कार्यकारी अध्यक्ष शिवराजदादा मोरे, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, प्रवीण बिराजदार, अमर खानपुरे व प्रमुख पदाधिकारी, मान्यवर नेते मंडळी तसेच राज्यभरातील काँग्रेसचे हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. या सद्भावना पदयात्रेत सोलापूर शहर जिल्ह्यातून शहर अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, प्रदेश सचिव संजय हेमगड्डी, माजी महापौर आरिफ शेख, प्रदेश चिटणीस विनोद भोसले, सुभाष चव्हाण, शकील मौलावी, राहुल वर्धा, सेवादल यंग ब्रिगेड प्रदेश अध्यक्ष सुदीप चाकोते, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला, जयशंकर पाटील, सुभाष पाटोळे, मोतीलाल राठोड, नूर अहमद नालवार, श्रीकांत दासरी, मोतीराम चव्हाण, हणमंतू मोरे, धीरज खंदारे, श्रीशल रणखांबे, प्रशांत कांबळे, बाळासाहेब मगर, रमेश नामदास, सतीश कुडाळ, प्रताप जगताप, नितीन चोपडे, सुजय जगताप, सूर्यकांत साळुंके, गणेश फलफले, सिद्धराम गोळीगार, लक्ष्मण तळीकार, गणेश वड्डेपल्ली, हुसेन बादशाह शेख, पांडुरंग पवार, हुसेन इनामदार, संजय कुराडे, आकाश तिपरादे यांच्यासह शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.
महाराष्ट्राच्या चांदा ते बांदा आणि पंढरपूर, तुळजापूर ते राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळाला आडवं उभं जर जोडणारा जर कोणता रस्ता असेल तर हा मांजरसुंब्याचा हा चौक आहे. पुढे जिजामाता आहे तर पाठीशी इथे विठोबा आहे, इकडे चंद्रपूर आहे तर इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी सिंधुदुर्गचा समुद्र किनारा आहे आणि अशा या महाराष्ट्राच्या मध्य विभागावर, जसा देशाचा मध्यभाग हा झिरो मैल आहे, तसा महाराष्ट्राचा मांजरसुंबा या आपण मध्यावर उभून आज काय संदेश देतोय? आपण सद्भावनेचा संदेश देतोय. काय व्रत घेतोय की जाती पाती तोडो, भारत जोडो, भारत जोडो. आपली आध्यात्मिक जी परंपरा आहे, त्या परंपरेला आपण या ठिकाणी सगळेजण स्मरण करतोय. आणि येणाऱ्या काळात जे मुंह में राम आणि बगल में छुरीवाले जे लोक आहेत, आपण राम राम करणारा आपला समाज आहे, मात्र आपला राम राम बाजूला ठेवला, जय श्रीरामाचा काढला. अरे तुम्ही काय आम्हाला शहाणपणा शिकवता, जय श्रीराम शिकवता? राम राम म्हटल्याशिवाय, रामाचं नाव घेतल्याशिवाय आमची सकाळ होत नाही आणि दिवाबत्तीच्या टायमाला राम राम म्हटल्याशिवाय आम्ही पुढे जात नाही. आम्हाला कोण तुम्ही राम शिकवणार आहे? आमचा राम मर्यादा पुरुषोत्तम आहे, त्याचा बाण खांद्यावर आहे आणि तुम्ही रामाचा खांद्यावरचा धनुष्यबाण काढला आणि तुम्ही आता तो तीर जो बाणाला लावलाय, हा बाणाला लावलेला तीर हा रावण स्वरूपामध्ये, हे मनुवाद्यांनो, जातीवाद्यांनो, तुम्हाला हा बाण मारल्याशिवाय आता आम्ही स्वस्थ बसणार नाही. हे जी शपथ आज या मनसे चौकवरून घेण्याकरता या महाराष्ट्रातले नागरिक आणि काँग्रेसचे कार्यकर्ते तयार आणि तत्पर झालेले आहेत. एवढा संदेश हा आपल्याला या ठिकाणून घेऊन जायचा आहे. आणि आज या भाजपच्या चेहऱ्यावरचा जो बुरखा आहे, हा आपण यशवंतराव चव्हाण सभागृहात फाडल्याशिवाय राहणार नाही. आज संतोष देशमुखाला 3 महिने पूर्ण झाले आहेत, त्यांची श्रद्धांजली आहे आणि या निमित्तानं आज याचा समारोप करत असताना आज जो हल्ला आपण भाजपवर करणार आहोत, त्यासाठी तमाम काँग्रेसचे कार्यकर्ते आपल्याला एक जो संदेश आगामी काळातला घेऊन जायचा आहे, तो त्या ठिकाणावर घेऊन जायचा आहे. पुढच्या कार्यक्रमाची घोषणा.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.